भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वर समान स्थान आहे. एकलव्याचं उदाहरण त्यासाठी घेता येईल. एकलव्यानं आपल्या गुरुसाठी हाताचा अंगठा कापून दिला होता, पण अलीकडे गुरुला शिकवणी देणारे वाढलेत की काय अशी शंका येऊ लागली आहे. खासदार संजय राऊत शरद पवारांना आपला गुरु मानतात. पवारांनी तोंडातून शब्द काढावा आणि राऊतांनी तो झेलावा इतका लाळघोटेपणा सिल्वर ओकवर सुरू असल्याचं वेळोवेळी माध्यमामध्ये दिसलं. पण संजय राऊत आता स्वतःला इतके मोठे समजू लागले की शरद पवार त्यांच्या पुढे थिटे दिसावे. पवारांनी कसं वागावं, कसं बोलावं याबाबत राऊत उपदेशाचे डोस पाजू लागले आहेत. त्यावर पवारांचे शिलेदार बोलले नसतील तर नवलच. राऊतांनी पवारांना टार्गेट केल्यामुळे अख्खी शरद पवारांची ब्रिगेड त्यांच्यावर तुटून पडली आहे. सोशल मीडियाच नव्हे तर ऑन कॅमेरा हमरातुमरी सुरू झाली आहे. पण नेमका हा प्रकार काय आहे? राऊतांनी असं काय केलंय की पवारांचा गट त्यांच्यावर तुटून पडलाय? याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेरावर आहे साक्षात सावंत. ठिकाण होतं दिल्लीतलं Maharashtra सदन. कार्यक्रम होता महादजी शिंदे राष्ट्रीय गौरव पुरस्कार. त्यात सन्मान करण्यात आला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा. त्यांना सन्मानित केलं ते महाविकास आघाडीचे शिल्पकार शरद पवार यांनी. हा कार्यक्रम दिल्लीत झाला असला तरी त्याचे पडसाद Maharashtra त उमटले. आमच्याशी गद्दारी करत शिवसेनेचे तुकडे पाडणाऱ्याचा सत्कार केलातच कसा, असा सवाल राऊतांनी पवारांना विचारला. एकनाथ शिंदे यांनी Maharashtra चं सरकार पाडलं, बेईमानी केली. त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको हवं होतं, ही आमची भावना आहे. आम्ही Maharashtra तल्या लोकांसमोर कोणत्या तोंडाने जाणार? राजकारणात कोणी कोणाचा शत्रू किंवा मित्र नसतो, पण ज्यांनी Maharashtra ची वाट लावली, आम्ही ज्यांना Maharashtra चे शत्रू समजतो त्यांच्यासोबत खुलेआमपणे बसणे आणि त्यांना असे सन्मान आपल्या हातून देणं ही गोष्ट योग्य नसल्याचा जळफळाट संजय राऊतांनी बोलून दाखवलं. बरं, शरद पवारांवर राऊत बोलल्यानंतर त्यांचे शिलेदार शांत कसे बसतील? आमदार रोहित पवारांनी ट्विट करून राऊतांना चांगलंच झापलं. मुळात Maharashtra चं राजकारण हे व्यक्तिविरोधी कधीच नव्हतं. बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार हे परस्पर विरोधी असले तरीही ते अशा सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमात एकत्र दिसले. ही परंपरा पुढे अनेकांनी कायम ठेवली. कट्टर राजकीय विरोधकांनी एकत्र येत भाषणांनी व्यासपीठ गाजवलेलं Maharashtra नं पाहिलं. पण उद्धव ठाकरेंच्या संकुचित आणि लांगुल चालनाच्या राजकारणाला हे मान्य नसावं. एकनाथ शिंदेंचा सत्कार झाला याची चर्चा स्वतः शिंदेंच्या शिवसेनेपेक्षा उबाठा गटातच अधिक झाली. शिवाय शरद पवारांबद्दल अशा प्रकारचं वक्तव्य करून त्यांची नाराजी ओढवून घेतली ते वेगळंच. राजकारणातल्या अशा घटना अनुल्लेखाने टाळायला हव्यात. मात्र मुद्दाम त्या अधोरेखित करून राजकीय वादंग करण्याच्या राऊतांच्या जुन्या सवयीमुळेच उद्धव ठाकरे वारंवार अडचणीत आले.
Shivsena ची दोन शकलं ही राऊतांमुळे झालीत असा जो आरोप केला जातो तो याच सवयीमुळे. सध्या देश आणि राज्यातले राजकारण हे हिंदुत्व आणि विकासाच्या मुद्द्याला एकत्र घेऊन चालणार आहे. हे न कळल्यामुळेच केजरीवालांची मुख्यमंत्री पदाची खुर्ची गेली. काश्मीरी पंडितांच्या संवेदना मांडणाऱ्या काश्मीर फाईल चित्रपटाची भर सभागृहात उडवलेली खिल्ली, राम मंदिराला केलेला विरोध, विकासाच्या नावाखाली फक्त घोटाळे करणाऱ्या केजरीवालांना जनतेनं सत्तेतून खाली उतरवलं. ही झाली काही दिवसापूर्वीचीच घटना. त्यापासून राऊत आणि त्यांच्या पक्षानं धडा घ्यायला हवा. आज शरद पवारांना विरोध करणारे राऊत एकेकाळी सत्तेसाठी त्यांच्याच मांडीवर जाऊन महाविकास आघाडीतल्या समन्वयकाची भूमिका निभावत होते. सत्तेसाठी त्यांचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी अशाच प्रकारे हिंदुत्वाला तिलांजली देत स्युडो सेक्युलरिझमचा बुरखा पांघरला होता. महाविकास आघाडी सत्तेत राहावी म्हणून बाळासाहेब ठाकरेंच्या नावापुढचं Hindu हृदय सम्राट हा शब्दच गायब करण्यात आला. खरं तर तेव्हाच राऊतांनी पवारांना भूमिका विचारायला हवी. दिल्लीनं सत्तेतून उतरणारे केजरीवाल पाहिले तर Maharashtra नं उद्धव ठाकरेंची मुख्यमंत्री पदाची कोसळणारी खुर्ची पाहिली. त्यानंतर झालेल्या दोन निवडणुकांमध्ये खरी Shivsena कुणाची हे देखील पाहिलं. आता पवारांवर टीका करून संजय राऊत आणि उद्धव ठाकरे जनतेचा उरला सुरला पाठिंबाही गमावतील अशी स्थिती निर्माण झाली आहे. राऊतांनी आधी काँग्रेसशी पंगा घेतला आणि आता शरद पवारांची. समोर महायुतीचं भलं मोठं आव्हान असताना स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्याचा प्रकार उद्धव ठाकरे राऊतांच्या सांगण्यावरूनच करतायत का, असाही सवाल या निमित्तानं पडतो. पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यावर केवळ पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले म्हणून टीका करणं कितपत योग्य आहे? तुम्हाला काय वाटतं? राऊतांचा बोल घेवडेपणा उद्धव ठाकरेंचा उरला सुरला पक्षही बुडवेल का? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.